नमस्कार मैत्रिणी सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण फोर्टच ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत त्या व्हिडिओ नक्की बघा अगदी सोप्या पद्धतीने डायरेक्ट कापड्यावरती आपण ही कटिंग करणार आहोत तर आता व्हिडिओला सुरुवात करूया या ठिकाणी एकाच मापाचे आपले पाच ब्लाऊज आले शिवायला कशी कटिंग करायची तुम्हाला दाखवणार आहे अशा करून की साइड ना त्याच्यावर एक घेऊन ये बॉर्डरचे आहेत ते आता एकाच माकाच्या घेऊन सोबत करतील मग सगळे ठिकाणी बघू शकता चारही पण ब्लाऊज पीस आहेत ना व्यवस्थित आतून घेतले आहे आणि हा एक ब्लाउज पीस आहे हा माझा बिना बॉर्डरचा आहे म्हणून अगोदर मी चार कटिंग कर करून घेणार आहोत आता इथं आपण अगोदर ब्लाऊजची उंची घ्यायची आहे पण दाखवते ब्लाऊज कसं घ्यायचं करायची

इथे बघा नऊ येत म्हणजे छत्तीची छाती आहेत आता आहोत राखायचं इथं अडीच वरती गळा घेणार आहोत इथे तीनच शोल्डर इथं मुंडा घेणार आहोत सहाचा भाग इथ सहाचा मुंडा घेतला आहे चौथा भाग बघा नऊ इंच येतो आपला नऊ आणि इथं दीड किंवा दोन इंचा खुणी अच्छी आहे माझं ॲड करू तिथं बघा मी दिलच करते अशा पद्धतीने आता तर कमी प्राप्त आहे तेच सरळ आपण दिशा आहे इथं दिल वरती कुंड्याचा स्टेप असतात आखून घ्यायचा बघा हा पाठीमागचा भाग आपला कटिंग करून घ्यावं पाठीमागचा माणपर हात पड आपला आता हात झाला आपण असा ठेवायचं बघा फोन घ्यायचं आता आपण करून घ्यायचं आहे बघा आपण तसं मार्किंग करून घ्यायचं आहे आता इथं बघा आपण काय करायचं आहे अडीच गळा आहे आपल्या इथे आडीच घेत आपण हा समोरचा गळा मोजायचा ब्लाउजचा आता ब्लाउज आहे म्हणून त्याचा आपण अंदाजे घेतला असतो समोरचा गळा इथं बघा सहा इंचावरती घेतला आहे सहा इंचावरती आपण बघू गळा आहे तो आपण घेतला आहे आता इथं आपलं बघा तीनच शोल्डर आहेत ना ते वेळेस मार्किंग करून घ्यायच इथे एक वरती बघ आपल्याला पुढचा राखून घ्यायचा आहे आता इथं आपण बघा आपले योगपर्ती बघायची किती आहे इथे आहेत तीन इंच आपण साडेतीन इंचा वरती इकडं तीन वरती अशा पद्धतीने मार्किंग आपण घेतले आहे आता इथं साईड इंच घ्यायचं आहे पट्टी फोल्ड करण्यासाठी अशा पद्धतीने आता इथं बघा फायदा मध्य काढायचं अशा पद्धतीने इथे एक मार्किंग कपलीच आहे वरून एक पॉईंट लावायचं त्या मध्ये भागी साडे नऊ वरती एक पॉईंट दिला आहे आपण अडीच वरती एक आपल्याला अर्धा करायचं आता इथून आपल्याला दीड वरती एक मार्किंग आणि इथून सुद्धा दीड वरती एक अशी मार्किंग इथून सुद्धा दीड वरती एक मार्किंग अशा करून आपल्या टक्स त्या आहेत ते आखून घ्यायचे आहेत बघा अशा पद्धतीने बघा अशा करत आपली कटिंग करून घेऊन घे मी अर्धा आधी वाढून घेतलेला आहे अशा पद्धतीने बघा समोरचा आपण कट करून घेऊ आपले वगैरे राहतो ना त्याची नॉटलं म्हणजेच आहे बघ अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपले हे पाठिंबाचा भाग समोरचा भाग एवढं तिखट झालेला आहे आता फक्त आपली बाई आहे ती पण तुम्हाला दाखवते आता दुसऱ्या साईडची बॉर्डर आहे बघ इथं बाई आपण कटिंग करायचं आहे आपण फोल्ड करून घेतला आहे असं चार फोल्ड झाला आहे चार फोल्ड एक चार फोल्ड म्हणजे बघा इथं मग दाखवतो आता जी ब्लाऊजची लांबी आहे ती आपण घ्यायची आहेत बघा जी बाईची आहेत ना ती घ्यायची आहे मग दाखवते तर कशी घ्यायची मु इथं आपल्या बाईला आहे साडेसहा तर आपण फक्त आता एकच इंच जास्त घेणार आहोत इंच फोर्ड आणि वरती अर्धा इंच आपल्या शिलाई आपण आहोत इंच इंच मार्जिंग घेतला आहे आता इथे आहे नऊ इंच इथे इथं आहे आठच इंच इथं आपण जॉईंट द्यायला लागल बाईला

आता आपण दोन्ही साईड आहेत थो थोडे थोडेसे इथे हे लावून घ्यायचे आहे जॉईंट लावून घ्यायचे म्हणजे आपली बाई व्यवस्थित रेडी होऊन बघा अशा पद्धतीने इथे आपण जॉईंट देऊन घेणार आहोत अशा बाईला बुडलेल्या पाठाचं तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आता पुढचं सेट देण्यासाठी बघा फक्त आपण आहे अशा पद्धतीने एक सेट देऊन घ्यायचा आहे आता तो कट करून घ्यायचा बाकीचं कापडं वगैरे राहते आपलं पायपिंग वगैरे या ठिकाणी बघ आपली पूर्ण ब्लाऊजची कटिंग झालेली आहे कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर असेल लाईक करा शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा चॅनेलचे कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनल बघण्यासाठी आणि जर कोणला ब्लाऊजची स्टिचिंग बघायची असेल तर त्यांनी सुद्धा कमेंट करून सांगा तर धन्यवाद भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये